कोल्हापुरातून शिवशाहू चषक फुटबॉल सामन्यातील हाणामारी प्रकरणासंदर्भातली बातमी आहे. जुना राजवाडा पोलिसात 4 जणांवर या सगळ्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रविवारी शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध पाटाकडील तालीम मंडळ सामन्यावेळी हा राडा झाला होता. मैदानातच खेळाडूंची हाणामारी झाली होती. या प्रकरणामध्ये इंद्रजित चौगुले, करण चव्हाण, ओंकार मोरे, ओंकार पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. सार्वजनिक ठिकाणी शांततेचा भंग केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेले. शेखर, नेमकं कशावरून वाद झाला ज्याचं रूपांतर थेट हाणामारीत झालं आणि आता गुन्हे दाखल करावे लागलेत?
रिद्धी, आपल्याला माहिती आहे की कोल्हापूरचा फुटबॉल हा संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. त्याचे नाव देखील खूप आहे. मोठ्या प्रमाणात या खेळाला पसंती जी आहे ती कोल्हापूरकर देताना आलेली आहेत. मात्र असं असताना दुसरीकडे मात्र या खेळाला गालबोट लावण्याचा प्रकार जो आहे तो काल घडला. खरं तर पंचांनी दिलेल्या निर्णयावरती नाराज होऊन खरं तर दोन्ही संघातील या ठिकाणी खेळाडूंनी एकमेकांना हाणामारी केल्याचा प्रकार या ठिकाणी झाला. खरं तर याच प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये 4 जणांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर आपण ही दृश्य बघितली तर मैदानात खेळाडूंनी जेव्हा राडा केला, पंचांनी जेव्हा चुकीचा निर्णय दिला असं अनेकांचं म्हणणं होतं, त्यानंतर प्रेक्षकांनी देखील पूर्ण मैदानामध्ये बॉटल आणि चपला देखील फेकल्याचं पाहायला मिळालं आणि या संपूर्ण प्रकारानंतर मैदानामध्ये चपलांचा आणि बाटल्यांचा अक्षरशः खच लागल्याचं देखील दिसलं. त्यामुळे नक्कीच एकीकडे हा खेळ जो आहे तो कोल्हापूरचं नाव करत असताना दुसरीकडे मात्र अशा पद्धतीच्या प्रकारामुळे या संपूर्ण खेळाला मात्र गालबोट लागताना दिसते. रिद्धी.
जी शेखर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.